देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या भक्ती जागरात मी सुरभी हांडे तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत करते. रसिकांनो, संत तुकारामांनी म्हटलंय की आपण एकटे येतो आणि एकटे जातो. म्हणजेच आपले आई वडील, आपण कमवलेला पैसा हे काहीही आपण आपल्यासोबत घेऊन जात नाही. आपल्यासोबत कायम असतं ते आपलं कर्म आणि आपलं संचित. आपल्या कर्मानुसार, आपल्या संचितानुसार सुख आणि दुःखाचे भोग आपण भोगत असतो. आता आपल्यासारख्या सर्वसाधारण माणसाला सुख आणि दुःख म्हणजे चांगले भोग आणि वाईट भोग एवढंच काय ते माहिती आहे. पण संतवाणीतून याच विषयी आपण जाणून घेणार आहोत आजच्या कीर्तनातून.
हरी जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. हरी जय जय राम कृष्ण हरे. हरी जय जय राम कृष्ण हरे. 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 हरी जय जय राम हरे हरी हरी जय जय राम हरे. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, हा तो हा विठ्ठल बरवा, बरवा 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 बरवा, तो हा माधव बरवा.
सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा.
जय जय राम
हरी जय जय
हरी जय जय राम
हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
जय जय राम
जय जय राम
आपुला तो एक देव करुणी घ्यावा,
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 तेने विना जीवा सुख नोहे,
तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे.
हे रती माईके दुखाचे जनती,
हे रती माईके दुखाचे जनती,
हे रती माईके दुखाचे जनती,
हे रती माईके दुखाचे जनी,
नाही आदि अंती अवसानी,
नाही आदि अंती अवसाने, नाही आदी अंती अवसाने.
अविनाश करी आपुली आयसे,
अविनाश करी आपुली आहे,
अविनाश करी आपुली आयसे.
अविनाश करी आपुली आहे.
लावे मना पिसे गोविंदाचे.
लावे मना पिसे गोविंदाचे, लावे मना पिसे गोविंदाचे.
हे रती माईके दुःखाचे जनती,
हे रती माईके दुःखाचे जनते,
हे रती माईके दुःखाचे जनती.
हे रती माईके दुःखाचे जनते.
नाही आदि अंती अवसानी,
नाही आदी अंती अवसाने, नाही आदी अंती अवसाने.
तू कामने का मरणेची सरे,
कामने कामरणे सरे,
तू कामने का मरणेची सरे.
कामने कामरणे सरे.
उत्तमची उरे कीर्ती मागे,
उत्तम चिवरे कीर्ती मागे, उत्तम चिवरे कीर्ती मागे.
हे रती माईके दुःखाचे जनती,
रती माईके दुःखाचे जनते,
हे रती माईके दुःखाचे जनती.
रती माईके दुःखाचे जनते.
नाही आदि अंती अवसानी,
नाही आदी अंती अवसाने, नाही आदी अंती अवसाने.
हो
रखुमाई जय जय रखुमाई, जय जय रखुमाई, जय जय
हो हो बार
आपुला तो एक देव करुणी घावा, हा तेने विन जीवा सुख नोहे, तेने विन जीवा सुख नोहे. हे रती माई के दुःखाची जनती, हे रती माई के दुःखाची जनती.
तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे. हे रती के दुःखाची जननी, हे रती माई के दुःखाची जननी.
हा नाही आदियांची अवसाने, आ आ ना.
बोला पुंडलिक हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.